नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस जानेवारी आणि तेवीस जानेवारी आपण महत्त्वाचे वीस प्रश्न पाहत आहोत. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी, या अनुषंगाने हा उपक्रम सुरू केलेला आहे. ठीक आहे, आपण सुरू करूया मित्र हो आजचे प्रश्न. ठीक आहे, चलो. कालचा प्रश्न असा होता की विजय हजारे ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीस चे विजेते, काय म्हणतो मित्रांनो, विजेते पद विजेते कोण होते? तर उत्तर होतं विदर्भ होतं. आणि गेल्या वर्षी जर अभ्यास केला गेला तर कर्नाटक होता आणि यंदाचा उपविजेता देश पाहिला गेला, राज्य पाहिला गेला, सौराष्ट्र ही टीम होती. ठीक आहे, आपण चालू करूया पुढचे प्रश्न. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारताचा पहिला है ना सोव्हरेन ए I park कुठे स्थापन करण्यात येणार आहे? त्याचं उत्तर आहे चेन्नईमध्ये तो स्थापन करण्यात येणार आहे. ठीक आहे, चेन्नई तमिळनाडू तेरा जानेवारी सव्वीस रोजी हा सुरू झाला. सहभागी संस्था तमिळनाडू सरकार आहे आणि सर्वम ए आय, ठीक आहे, असं पाहायला गेलं बंगळूर आधारित भारतीय ए I company. गुंतवणूक दहा हजार कोटी पाच वर्षात, रोजगार निर्मिती एक हजार प्लस. मुख्यमंत्री आहे तिकडचे तमिळनाडूचे एम के स्टॅलिन आणि त्या त्यांनी करार अधिकृत स्वाक्षरी केलेली आहे. ठीक आहे, सर्वम ए आय लक्षात ठेवा, भारतीय बंगळूर आधारित भारतीय ए I company पूर्ण काम करत आहे. ठीक आहे, पुढे दुसरा प्रश्न, जगातील आर्थिक मंचाची छप्पन्नावी वार्षिक बैठक कोणत्या शहरात सुरू झाली आहे? उत्तर आहेच दावोस स्वित्झर्लंडमध्ये ती सुरू झालेली आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं एकोणीस जानेवारी रोजी त्याची सुरुवात झाली दावोस स्वित्झर्लंड येथे. छप्पन्नावी बैठक होती, लक्षात ठेवा, वार्षिक बैठक छप्पन्नावी. डब्ल्यू ई एफ बद्दल म्हणजे जागतिक जागतिक आर्थिक मंचाबद्दल डिटेल. स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर, मुख्यालय कोलोंगनी कोलोंगनी जिनिव्हा स्वित्झर्लंड आणि अध्यक्ष पाहायला गेले बोर्गो बोर्ग ब्रेंडे हे त्याचे अध्यक्ष आहेत. तिसरा प्रश्न, पंचायत अनुसूचित क्षेत्रापर्यंत विस्तार अधिनियम पेसा अंतर्गत नियम लागू करणारे राज्य कोणते आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. कोणते राज्य आहे? तर पाहायला गेलं झारखंड हे राज्य आहे. ठीक आहे, पेसा अंतर्गत नियम नियम लागू करणारे पहिले राज्य की झारखंड आहे. चौथा प्रश्न, अलीकडे जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा फाय जी युजर बेस कोणत्या देशाचा झाला आहे? उत्तर पाहायला गेलं तर पहि दुसरा आहे आपला भारत देश आहे आणि पहिला जो आहे मित्र हो तो चीन आहे, लक्षात असावं. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, भारताच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी कोण प्रमुख अतिथी असतील असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर युरोपियन संघाचे दोन सर्वोच्च नेते असणार आहेत. आपण जर थोडासा अभ्यास केला तर सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त ई यू म्हणजे युरोपियन युनियन संघाचे मुख्य अतिथी येणार आहेत. लक्षात ठेवा, युरोपियन संघाचे दोन सर्वोच्च नेते एक एकत्र मुख्य अतिथी म्हणून असतील. एक आहेत उर्सुला वॉन डेर लेयन, हे युरोपियन आयोगाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे, आणि युरोपियन आयोगाच्या अध्यक्ष आहेत अँटोनियो कोस्टा. कोस्टा आणि लेयन हे दोघे येणार आहेत सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनाच्या प्रमुख पाहुणे म्हणून. ठीक आहे, आमंत्रण दिलं गेलं होतं ऑक्टोबर पंचवीस, त्यांनी स्वीकारलं नोव्हेंबर पंचवीस मध्ये. ऐतिहासिक संबंध संदर्भ पाहायला गेला दोन हजार अठरा मध्ये दोन हजार अठरा मध्ये एशियानचे दहा नेते एकत्र मुख्य अतिथी म्हणजे म्हणून आले होते. किती? एशियानचे, लक्षात ठेवा, दोन हजार अठरा मध्ये. त्यानंतर युरोपियन संघ सध्या आता येतोय. आणि जी सुरुवात केव्हा झाली की प्रमुख पाहुणे बोलवायची, तर एकोणीसशे पन्नास मध्ये याची सुरुवात झालेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. आणि पहिले कोण आलते? इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे दोन हजार पंचवीसच्या प्रमुख अतिथी होते. दोन हजार पंचवीसचे प्रमुख अतिथी जर पाहायला गेलं, ठीक आहे, इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष, बरोबर आहे, प्रोबोओ सुबियांतो होते. आणि सध्याचे दोन हजार सव्वीसचे युरोपियन संघाचे दोन सर्वोच्च नेते. सहावा प्रश्न, प्रसिद्ध राजाराणी संगीत महोत्सव सव्वीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात येणार आहे? आपण पाहायला गेलं उत्तर आहे भुवनेश्वरमध्ये तो आयोजित करण्यात येणार आहे. भुवनेश्वर कुठे मित्र हो? ओडिशा मध्ये आहे. महोत्सव दरवर्षी जानेवारी महिन्यात आयोजित केला जातो हा राजाराणी संगीत महोत्सव. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सातवा पाहतोय आपण प्रश्न. बॉन्ड खाडीला अलीकडे अधिकृतपणे जी I tag देण्यात आला, ती कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर पाहायला गेलं ती आंध्र प्रदेश राज्याशी संबंधित आहे. आठवा प्रश्न, भारत श्रीलंका मालदीव यांच्यातील त्रिदेशीय नौदल सराव दोस्तीचा कोणती आवृत्ती अलीकडे आयोजित करण्यात आली आहे? असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर ती सतरावी आवृत्ती आहे दोस्ती सरावाची, भारत श्रीलंका मालदीव. नववा प्रश्न पाहतोय आपण, केंद्रीय दक्षता आयोगाला वैधानिक दर्जा कोणत्या कायद्याने देण्यात आलेला आहे? असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे दोन हजार तीन मध्ये वैधानिक दर्जा देण्यात आला. सध्या हा प्रश्न का गाजतोय की केंद्रीय दक्षता आयुक्त सध्या नवीन प्रवीण वशिष्ठ झालेले आहेत. ते बिहारचे आहेत, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या I P S बॅचचे अधिकारी आहेत. नियुक्ती सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस, कार्यकाल असतो केंद्रीय दक्षता आयोगाचा चार वर्ष किंवा पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत. मग केंद्रीय दक्षता आयोग आयोगाला इंग्लिशमध्ये सी व्ही सी म्हणजे सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन असे म्हणतात. ती स्थापना झाली एकोणीसशे चौसष्ट, वैधानिक दर्जा दोन हजार तीन मध्ये मिळाला. शिफारस केली होती सना संथानम समितीने एकोणीसशे बासष्ट ते चौसष्ट काळात आणि चौसष्ट मध्ये स्थापना झाली. मुख्यालय कुठे? नवी दिल्ली. मुख्य कार्य केंद्र सरकारतील केंद्र सरकारातील भ्रष्टाचार विरोधी तपास व दक्षता घेणे. ओके, चलो दहावा प्रश्न पाहतोय. जागतिक धर्मदिन दोन हजार सव्वीस कधी साजरा झाला? आपल्याला असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे अठरा जानेवारी रोजी साजरा झालेला आहे. अकरावा प्रश्न, कलकत्ता उच्च न्यायालयाचे नवे मुख्य न्यायाधीश म्हणून कोण आहेत? उत्तर पाहायला गेलं तर ऑप्शन नंबर तीन न्यायमूर्ती सुजय पॉल आहेत, लक्षात ठेवा. बारावा प्रश्न, I B A banking technology पुरस्कारात best in fintech D P I adoption पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे कर्नाटक बँकेला मिळालेला आहे. तेरावा प्रश्न, भारत श्रीलंका मालदीव दोस्ती सराव कोठे झाला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर माले मालदीव मध्ये तो झालेला आहे. चौदा प्रश्न, भारतीय सैन्याची पहिली पूर्णतः कार्य कार्यरत क्वांटम लॅब कुठे स्थापन झाली आहे? चौदा प्रश्न विचारलाय, उत्तर आहे ती मध्य प्रदेशमध्ये स्थापन झालेली आहे. पंधरावा प्रश्न, रिस्पॉन्सिबल नेशन्स इंडेक्स सव्वीस मध्ये भारताचा क्रमांक कितवा लागतो? उत्तर आहे मित्रांनो सोळावा क्रमांक लागतो. नेक्स्ट सोळावा प्रश्न, एनडीआरएफ ची स्थापना दिन कधी साजरा करण्यात येतो? तर उत्तर आहे एकोणीस जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो. सतरावा प्रश्न, I am एफच्या वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक अहवालानुसार भारताच्या आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस साठी जी डी पी वाढीचा सुधारित अंदाज किती आहे? तर उत्तर पाहायला गेलं तर तो सात पॉईंट तीन टक्के आहे. अठरावा प्रश्न, सातव्यांदा युगांडा देशाचे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहे? उत्तर आहे यावेरी मुसेवेनी. मित्रांनो, हा सगळा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. मित्रांनो, आपला जो व्हिडिओ असतो ना तो पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत राहा, जी माहिती असेल ती सुद्धा आपण प्रॉपरली अभ्यास करत जा. आणि मित्रांनो, प्रत्येक प्रश्न एकदम निखळून पाहिला की आपल्या त्याचा परिपूर्ण मदत होते आणि कुठला प्रश्न कधी येईल हे सांगता येत नाही. आणि मी काही प्रश्न रिपिटेशन करतो जेणेकरून असा विश्वास असतो की तो प्रश्न रिपीट होऊ शकतो. या अनुषंगाने मी प्रश्न टाकत असतो आणि रोजचे वीस प्रश्न असतात मित्रांनो, आणि वीस प्रश्न काही कमी नसतात, खूप महत्त्वाचे प्रश्न सर्वच्या सर्व अनुषंगाने मध्ये जागतिक स्तर असू दे, राज्य स्तर असू दे किंवा राष्ट्रीय स्तर असू दे, सगळ्या प्रकारचे प्रश्न मी घेण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतो, जेणेकरून आपणा सर्वांना कुठलीही परीक्षा असू दे त्यासाठी मदत होऊ शकते. आणि मित्र हो, म्हणजे नाही नाही म्हटलं तर सातशे ऐंशीच्या वर व्हिडिओ झालेले आहेत, जेणेकरून फक्त एकच एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी.
ओके, पुढे जाऊया एकोणीसावा प्रश्न. भारतीय सेनेची पूर, पूर, पहिली पूर्णतः कार्यरत क्वांटम लॅब कोठे स्थापन झाली आहे? सुंदरसा प्रश्न विचारलाय, कोठे स्थापन झालेली आहे असा आपला एक सिंपल आणि साधासा प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, काही प्रश्न चांगले असतात आणि महत्त्वाचे असतात, त्या अनुषंगाने हा एकोणीसावा प्रश्न आपण पाहतोय की कुठे स्थापन करण्यात आलेली आहे. ठीक आहे, क्वांटम लॅब आहे, लक्षात ठेवा, क्वांटम लॅब कुठे स्थापन करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपण जर बघितलं त्याचं उत्तर जर आपण अभ्यास केला, ऑप्शन आहे चार, मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र आहे की नाही, आणि काय सांगितलंय उत्तर प्रदेश. तर उत्तर आहेच मध्य प्रदेश असं राज्य आहे. विसावा प्रश्न, I am F नुसार पंचवीस सव्वीस साठी भारतात जीडीपीचा वाढीचा अंदाज किती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे सात पॉईंट तीन टक्के. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, एकवीस जानेवारी सव्वीस रोजी चोपन्नवा स्थापना दिवस साजरा करणारी राज्य कोणती? ऑप्शन आहे नागालँड, मिझोरम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, सिक्कीम, आसाम, मणिपूर, नागालँड, मिझोरम, अरुणाचल प्रदेश. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.